नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या भरपूर मैत्रिणींच्या घरी शिलाई मशीन असेल, लोखंडी मशीन असू द्या किंवा अशी इलेक्ट्रिक मशीन असू द्या, मशीन ही सर्वांच्याच घरी असते. परंतु तुम्ही कधी या मशीनवरतीच घासणीला ठेवून बघितलं आहे का, किंवा घासणीमुळे आपली मशीन या ठिकाणी बंद पडलेली मशीन दुरुस्त कशी होऊ शकते ते कधी जाणून घेतलं आहे का, तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. आणि हो, ज्यांच्याकडे मशीन नसेल त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा येणार आहे, कारण मी भरपूर अशा महत्त्वाच्या useful tips या ठिकाणी शेअर करणार आहे ज्या तुमच्या रोजच्या कामामध्ये भरपूर कामी येऊ शकतात. आणि खास करून शिलाई मशीन जर त्यांच्याकडे असेल त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा या ठिकाणी होणार आहे. तर बघा, आपल्याकडे जर शिलाई मशीन असेल तर या ठिकाणी आपल्याला घासणी ठेवायची आहे आणि त्यामुळे आपली जी मशीन आहे ती खराब होण्यापासून कशी वाचेल तेच आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, त्या तुम्ही व्यवस्थित फॉलो करा. त्यामुळे तुमची जी मशीन आहे ती कधीच बंद पडणार नाही. आणि व्हिडिओच्या शेवटी तुमची ही मशीन जर आहे बंद पडलेली असेल ती चालू कशी करायची ते देखील मी सांगणार आहे. तर बघा, पहिली टिप्स होते ती म्हणजे मशीन लवकर खराब होऊ नये यासाठी आपल्याला एक प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची आहे आणि ज्यावेळेस आपलं मशीनचं काम चालू नसेल त्यावेळेस प्लॅस्टिकची पिशवी यावरती ठेवायची आहे. यामुळे आपल्या मशीनमध्ये जे छोटे छोटे पार्ट्स असतात त्यामुळे धुळीचे कण वगैरे जाऊन मशीन लवकर खराब होते. आपण जरी ऑइलिंग वगैरे केलं तरीही मशीन लवकर खराब होते आणि जी दुरुस्त करायला भरपूर पैसे आपल्याला मोजावे लागतात. ही ट्रिक्स नक्की ट्राय करून बघा, तुमची जी मशीन आहे ती लाँग लाईफ चालेल, कधीच खराब होणार नाही. कारण या छोट्या छोट्या गोष्टी आपण फॉलो केल्या तर नक्कीच आपली मशीन लवकर खराब होण्यापासून वाचेल. त्यानंतरची महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे सुईमध्ये धागा ओवण्याचं टेन्शन. भरपूर महिलांचे जे नजर असते ती कमकुवत असते आणि अशा वेळेस आपल्याला सुईमध्ये धागा ओवता येत नाही, डोळ्यांना देखील त्रास होतो. किंवा ज्यांच्याकडे शिलाई मशीन नसेल, जे हाताने सुई धाग्याच्या मदतीने काही शिवत असेल त्यांच्यासाठी देखील ही ट्रिक्स खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एक पेन, कुठलाही पेन तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे चार्जरमध्ये निघणारी अशी जी वायर असते ती आपल्याला लागणार आहे. आणि बघा, तुम्ही हा व्हिडिओ म्हणजे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, या ठिकाणी मी जी वायर आहे ती घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला पेनचं जे समोरचं टोक आहे त्यामध्ये ही वायर जी आहे ती अशा पद्धतीने ओवून घ्यायची आहे. आता ही ट्रिक सर्वांसाठीच कामी येणारी आहे, त्यामुळे नक्की बघा. आणि त्यानंतर आपल्याला पेनला हे वरचं टोपण जे आहे ते लावून घ्यायचं आहे. आता जो वायरचा जो भाग आहे तो आपल्याला टाकायचा आहे सुईमध्ये. आणि बघा, अगदी आरामात आपण कितीही मोठ्यात मोठी छोट्यात छोटी सुई या ठिकाणी ओवू शकतो, सुईमध्ये धागा ओवू शकतो. तर बघा, त्यानंतर आता आपल्याला यामध्ये दोरा टाकून तो सुई अशी ओढून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला मशीनची सुई जी आहे ती ओवून दाखवायचा प्रयत्न करत होती, परंतु मोबाईलमध्ये मला तो व्हिडिओ व्यवस्थित बनवता येत नव्हता, त्यामुळे मी सुईवरतीच या ठिकाणी तुम्हाला हे करून दाखवलं आहे. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे स्क्रबरला म्हणजे घासणीला आपण या ठिकाणी शिलाई मशीनचा वापर केल्यानंतर काय फायदा होईल, तर बघा अशा पद्धतीने आपल्याला जो धागा आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मशीन स्क्रबरवरती चालवायची आहे. यामुळे सुईचं जे टोक असतं ते धारदार होतं, शिलाई जर बसत नसेल त्यामुळे तुमची जी मशीन लोडवर चालते ती बिलकुल लोडवर चालणार नाही, लाँग लाईफ मशीन चालेल. छोट्या छोट्या ट्रिक्स आहे या, त्या खूप महत्त्वाच्या आहे. तुम्ही आठवड्यातून दोनदा जरी स्क्रबरवरती अशा प्रकारे मशीन जर चालवली, तुमची जी सुई आहे ती अगदी टोकदार होईल, खराब होणार नाही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि यानंतर सर्वात महत्त्वाची जी Tips होते ती म्हणजे भरपूर जणांची अशी इलेक्ट्रिक मशीन बंद पडलेली आहे, शिलाई बसत नाही, तर त्यांच्यासाठी आज खूप महत्त्वाची मशीन चालू करण्याची ट्रिक्स मी या ठिकाणी सांगणार आहे. तर तुम्हाला हे फूट पॅडल जे आहे ते या ठिकाणी कनेक्ट करायचं नाही आहे, फक्त तुम्हाला या ठिकाणी जे बटन आहे त्यानुसारच मशीन चालू करायचे आहे. आता बघा, जो सुईमधला जो धागा आहे तो मी या ठिकाणी काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे बटन आहे हे ऑन करून मशीन चालू करायचे आहे. फूट पॅडलचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. आणि त्यानंतर मशीन चालू झाल्यानंतर हे जे मधलं सेंटरमधलं जे बटन आहे ते आपल्याला चालू मशीनमध्येच ऑन इकडे तिकडे म्हणजे जास्त कमी जास्त करायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही आहे. तुम्ही एकदा नक्की वापर करून बघा, तुमची जर मशीन यानुसार जर चालायला लागली, शिलाई जर येत नसेल, त्यानंतर आता हे जवळपास आपल्याला 4 ते 5 मिनिट करायचं आहे आणि नंतर तुम्हाला सुईमध्ये धागा ओवायचा आहे आणि नंतर शिलाई करून बघायची आहे. नक्की ट्राय करून बघा, तुमची बंद पडलेली मशीनसुद्धा या ठिकाणी चालू होणार आहे. आणि I hope की तुम्हाला ह्या सर्व ट्रिक आवडल्या असेल. तुमच्या मम्मीला, काकूला, आत्यांना, मावशीला सर्वांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या जर शिलाई काम करत असेल तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची ही ट्रिक्स होऊ शकते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.